मंदिराच्या जवळपास आम्ही पोहोचलेलो आहे. तसं बघायला गेलं तर श्री सिद्धनाथ मंदिर हे खूप अतिप्राचीन असं मंदिर आहे. यात्रेनिमित्त किंवा दर्शनासाठी महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक इकडे येत असतात. मित्रांनो, आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय. या साईडला इकडे बघताय, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मंदिरामध्ये असे त्या वरांड्यामध्ये, जसं की मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर असतो त्यामध्ये नारळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टींसाठी लोक बसलेले असतात. खरं बघायला गेलं तर यांना एक स्पेसिफिक जागा दिली पाहिजे, नाहीतर अलीकडच्या काळामध्ये मंदिराच्या जवळच हे लोक येऊन बसलेले असतात.
कुठे?
या मंदिराचं बांधकाम मित्रांनो पूर्ण दगडी आहे आणि या मंदिराला साधारणतः 2 प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या मित्रांनो मुख्य प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये येतोय. आतमध्येही मित्रांनो गर्दी आहे. इतर दिवशी मित्रांनो जर तुम्ही आला तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला दर्शन होईल. एवढी पण काही गर्दी नसते, तुम्ही फॅमिलीसोबत सुद्धा येऊ शकता. ही गर्दी बघताय ही रविवारची आहे, रविवारच्या दिवशी आलेलो आम्ही आहे, त्यामुळे बऱ्यापैकी दिसते. पण तुम्ही इतर वेळात जर आलात तर तुम्हाला याच्यापेक्षाही गर्दी कमी दिसेल आणि दर्शन खूप तुमचं खूप चांगल्या पद्धतीने दर्शन होईल.
टळ टळ देवपकरा, चल टळ टळ देवपकरा.
मित्रांनो, श्री सिद्धनाथ किंवा श्री ज्योतिबा हे मित्रांनो महादेवाचेच अवतार आहेत. आमचं मित्रांनो हे कुलदैवतच आहे आणि या गावाला जास्ती करून माने आडनावाची लोक जास्त आहेत.
सिद्धनाथ नाथ साहेब.
या साईडला इकडे मित्रांनो छोटे डमरू वगैरे ठेवलेले आहेत, यालाच धुनी म्हणतात. आणि या साईडला इकडे ह्या महत्त्वाच्या इथल्या मंदिराचे धुनी आहेत.
घ्या बल पा, घ्या घ्या पा. ओके.
सिद्धनाथ महाराज की thank you. मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने दर्शन झालं आणि या साईडला इकडे बघताय आपण एक प्रवेशद्वार आहे, त्याच्यावर मित्रांनो शिवाजी महाराजांचं किंवा रामदास स्वामींचं या साईडला इकडे चित्र रेखाटलेलं आहे. या साईडला इकडे मित्रांनो काही तृतीयपंथी इथे उभे होते, त्यांचंही आम्ही दर्शन घेतलेलं आहे.
यांना देव पकड, देव पकड ना इकडे. ओके, चला बाय बाय.
इकडे बघा.
पैसे दिले, कसे दिले पैसे? असे पैसे दिले.
मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने दर्शन करून आम्ही आता इकडे भोजलिंग देवस्थान या साईडला इकडे चाललेलो आहे. आणि म्हसवडचा तसा परिसर बघितला तर अगदी अशा दुष्काळी भागातलाच हा परिसर आहे. या साईडला इकडे जमिनी आपण बघू शकता. अलीकडच्या काळामध्ये मित्रांनो पाण्याचा प्रश्न इकडे मिटलेला आहे, पण तरी पण इकडच्या स्त्रियांना किंवा लोकांना दुरून दुरून पाणी आणावं लागतं. या साईडला आपण बघताय.
आजू दादा इथेच आहे, गाडीवर बसला आजू दादा. तू पिक पिक वाजून दाखव ना, पिक पिक.
या साईडला सुद्धा मित्रांनो दर्शन घेण्यासाठी लोक जात आहेत. या साईडला आपण बघताय हा जो समोरचा डोंगर मित्रांनो दिसतोय हेच आहे भोजलिंग देवस्थान. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी आता दर्शन घेतलं होतं सिद्धनाथाचं, तिथून या भोजलिंग डोंगराच्या इथे या देवस्थानाचं अंतर आहे साधारणतः 15 ते 16 किलोमीटर. मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये हे नव्यानं मित्रांनो हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि ज्या ठिकाणी मित्रांनो मी कामाला होतो, कामानिमित्त होतो, त्या ठिकाणाहून हा डोंगर परिसर मित्रांनो दिसायचा. तर भरपूर दिवसापासूनची माझी इच्छा होती की या ठिकाणी येण्याची आणि ती मित्रांनो इच्छा आता माझी पूर्ण झालेली आहे. आणि तुम्हालाही मित्रांनो भोजलिंग देवस्थानाचं दर्शन घडवण्याचा मानस आहे. हाच तो मित्रांनो पूर्ण परिसर या मंदिराचा जो नव्यानं बांधण्यात आलेला आहे. खूप प्रचंड असं मोठं हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. अगदी डोंगराच्या वरच आहे आणि खूप मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी मित्रांनो यात्रा भरलेली जाते या ठिकाणी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
जरा देवस्थानाबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या ना.
गडावालेल्या भक्तांचे सरचे स्वागत, सरते स्वागत. दसऱ्यामध्ये मोठी यात्रा बसते आणि देवाची बहीण जानुबाई म्हणून देवाच्या भेटीला येते, जानुबाई म्हणून. आणि कार्तिक आमुष्याला मग भोजलिंग वळे जांभुणी सासणं रथाला गेल्याशिवाय रथ हालत नाही. म्हसवड सिद्धनाथाचा वळे जांभुणीची सासणं गेल्याशिवाय. आंबेवरनं देवस्थान हलले, ते शिखर शिंगणापूरला आले, शिखर शिंगणापूर. आणि तिथून मानगंगाच्या नाथाचे तिथं सिद्धनाथ ओपन झाला, सिद्धनाथ. तिथून गायच्या खुराव गेले काळभैरी करसुंडीला, तिथं सिद्धनाथ ओपन झाला भांग्यानाथ. तिथून काळभैरी माघार फिरले, काळचोंडी गाव म्हणून आहे, तिथं देवाची सभा बसली, 33 कोट देवाची सभा बसली. तिथं देवाला जागा आवडलं नाही म्हणून गडावरती आले, भोजलिंग गडावरती. तिथं भोजलिंग काळभैरीला जागा आवडला तिथं, आणि म्हणून 33 कोट देवांना भोजन दिलं काळभैरीनं, म्हणून भोजलिंग नाव पडलेलं आहे. आणि स्वतःच्या मंडळीने देवाने खाली जोगीश्रीला म्हणून ढकलून दिलेले जोगीश्री जांभुणीच्या तलावापाशी जोगीश्री आहे. आणि सर्वलिंग म्हणून भाव वरतं वळे गावात बसलेला आहे भाव यांचा. ही काळभैरी येतं, याचं भोजन जाणं म्हणतात, भोजन नाव पडलं आहे.
सर्वलिंग आणि भोजलिंग काय फरक आहे?
भाऊ.
सक्के बाबा.
तो थोरला हे दाखला.
सर्वलिंगचं कुठे आहे देवस्थान?
वळे वळे दिवस.
वळी, बर बर.
तिथून हा, तर त्या येऊन त्यांना भोजन सर्व्याला दिलं म्हणून ते भोजनाचा सर्व्याचा सर्वलिंग म्हणजे भोजनाचा भोजन.
म्हणजे गडावरच आहे का ते? ओके, भोजन दिल्यामुळे भोजलिंग.
भोजन दिलं म्हणून भोजन.
सर्व्याला दिलं म्हणून त्यांना तो सर्वलिंग.
इथं पूर्वी लोक राहत होते.
कुठं?
इथं आपली देवाला चाकरीला आलेली लोक इथं राहतात, बाकी काय नाही. सेवक, देवाचे सेवक या इकडे.
यात्रेनिमित्त का रोजच?
हा, यात्रेनिमित्त. यात्रेनिमित्त. इथं 2 टाइम जेवणाची पंगत असते.
बर.
सकाळ 9, संध्याकाळी 9 इथं पंगत असते अशी.
देवाला काय बोकड वगैरे हे पण अर्पण केलं जातं बाहेरचं?
भोजलिंग आली ग देवस्थान.
बर, मग हे बाहेर साईडला कसं काय केलं?
दैतला चालतं.
बर बर.
दैत म्हसोबा म्हणून.
या देवाला नाही, म्हसोबाला.
म्हसोबाला ठीक आहे. ही राहण्यासाठी जाईल बरं का?
होय.
ही राहण्यासाठी जाईल ही समजा.
मग हे सार्वजनिक देणगीतूनच हे.
हा, देणगी देणगी. हा, ही राहण्यासाठी म्हणजे जेवणाचं हाल, ही जेवणासाठी इथं ही आता सभा मंडप होणार आहे वरती बांधकाम. जेवणाचं तळघर. ही दोन्ही आहे देवाची दोन्ही, कधीपासून सांगता येत नाही.
हो का?
हे दोन्ही शिटिंग करा.
करतोय, या की सांगा आम्हाला.
देवाची दोन्ही 6 वेळा उजवतो, 6 वेळा दोन्ही इज्जत नाही आणि देवा इज्जत नाही.
बर.
आतला आतला देवा सेवकरी, बाहेरचा
खूप चांगल्या प्रकारे मित्रांनो माहिती दिली त्यांनी आणि मला स्वतःहून त्यांनी चहा प्यायला बोलवलं, तेव्हा आम्ही दोघंही या साईडला इकडे चहा प्यायला आलेलो आहे.
तर मित्रांनो, आपण आलेलो भोजलिंग देवस्थानी आणि काळे साहेब म्हणून आहेत ते पुजारी इथे काम करतात आणि त्यांनी आपल्याला बऱ्यापैकी खूप चांगली माहिती आपल्याला दिलेली आहे मंदिराबद्दलची आणि त्यांनीच आपल्याला चहा सुद्धा दिलेला आहे आता.
हा.
त्याच्यामुळे सर्वप्रथम धन्यवाद त्यांचा. आणि त्यांनी मला इथं ज्यावेळी इथं वास्तुशांत होणार आहे इथल्या नवीन मंदिराचा आणि मंडप, सभागृह मंडप ना त्याचं, तर त्या निमित्ताने त्यांनी मला आमंत्रण सुद्धा दिलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
त्यावेळी हा सभा आणि यायचं त्या आठवणीनं फोन केल्या यायचं.
हो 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 हो, चला.
चला.
मंदिराच्या आजूबाजूलाच मित्रांनो या साईडला इकडे गरम गरम भजींचा वास आला आणि या साईडला इकडे आम्ही सर्व फॅमिली या साईडला इकडे आलेलो आहे. अगदी साध्यापणाने या साईडला इकडे लोकांनी इकडे दुकानं टाकलेली आहेत आणि या साईडला इकडे आता आमच्या फॅमिलीसोबत भजी आणि वडापाव आणि भेळसुद्धा घेण्याचा आमचा विचार आहे. बरेच व्हिडिओ मी मित्रांनो आम्ही सोबत काढलेले आहेत. अगदी या साईडला इकडे बामणोलीला गेलेलो त्या साईडचा सुद्धा व्हिडिओ आम्ही काढलेला आहे. जेव्हा आम्ही एकत्र भेटतो तेव्हा आम्ही कुठेतरी असं जायचा विचार करतो, प्लॅन करतो आणि तेव्हा माझ्या आवडीप्रमाणे मी व्हिडिओसुद्धा काढत असतो आणि व्लॉगिंगही मित्रांनो करत असतो. तेवढेच फॅमिलीच्या आठवणी मित्रांनो कायमस्वरूपी आठवणीत राहतात. त्यामुळे माझं तुम्हाला एक सांगणं आहे की तुम्हाला जेव्हा कुठे असं कुठे जाता फिरायला किंवा काय, तर नक्कीच तुम्ही तिथले फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि त्या आठवणी मित्रांनो कैद करून ठेवा. नाशिकला असताना मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही भेळ खायचो. नाशिकमध्ये याला भेळ भत्ता नावाने ओळखले जाते.
होय, कशी भेळ?
एक नंबर.
एक नंबर.
माझी मुलगी मित्रांनो 2.5 वर्षाची आता झालेली आहे माही, आणि तिचे व्हिडिओ मला असे घ्यायला खूप आवडत असतात. खूप हुशार आहे ती, आमच्याकडे बघून बऱ्याच गोष्टी ती करण्याचा प्रयत्न करते, पण तिला ते काही जमत नाही. पण असेच व्हिडिओ मी भरपूर काढून घेतलेले आहेत. या साईडला इकडे वडापावसुद्धा बघताय, वडापावसुद्धा घेतलेले आहेत. तर मित्रांनो, हा होता आमचा संपूर्ण दिवस. असंच एक नवीन ठिकाणी, नवीन लोकेशनच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि असेच व्हिडिओ तुम्हाला आम्ही नेहमीच दाखवत असतो. तुम्ही लाईकही करता, कमेंटही करता, फोनही आम्हाला करता. तर त्यामुळे मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा, येत राहतील. कमेंट्स करा, शेअर करा, सर्व मित्रांना सांगा.